नमस्कार, माझ्या चॅनलचं नाव आहे गावाकडचे नेचर. तर गावाकडच्या नेचरमध्ये मी आज तुम्हाला दाखवणार आहे, मी मागवलेले आहे सेल्फी स्टिक, तर ती मी तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे. सेल्फी स्टिक आहे, अमेझॉनवरून मागवलेली आहे. तर 2 पीस मागवलेले. हा दुसरा पीस आहे, तो पण ओपन करून दाखवते. दोन्ही पण ओपन होणार आता. लांब पण होते ती थोडीशी, 1 फूट वरती लांब होते. तर माझ्याकडं हा मोठा स्टँड आहे शेजारी, तो छोटा नव्हता म्हणून मग मी सेल्फी स्टिक मागवलेली. तर अशा पद्धतीने दोन्ही मोबाईल ठेवलेले आहेत आणि सेल्फी स्टिक चांगली आहे. तो शेजारी माझा मोठा स्टँड आहे, अगोदरच आणून ठेवला मौन व्हायच्या अगोदर, आमच्या यांनी आणला आहे. अशा प्रकारे मी आता सेल्फी काढतीये, बघते पकडून, माझी पहिलीच वेळ आहे, अजून काय मी कधी म्हणजे वापरलं नाही. <laughs> तर अशा पद्धतीने अमेझॉनवरून मागवलेले सेल्फी स्टिक आहे आणि आता शिकते हळूहळू. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद, बाय बाय.